कवठेमहांकाळ पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 470/2025 हा गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्यामध्ये तीन पवनचक्क्या ज्या तिसंगी आणि कुंडलापूर येथे असलेल्या सुजलान कंपनीच्या, त्यामधून तांब्याची 568 मीटर लांबीची वायर चोरीला गेलेली होती आणि सदर गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्ल्यू आपल्याकडे नव्हता. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली, अपर पोलीस अधीक्षक सो सांगली तसेच माननीय DYSP Jat यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गुन्ह्याचा तपास चालू केला. आमच्या DBला काम करणारे श्रीमंत करे, पोलीस हवालदार श्रीमंत करे यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय बातमीदाराद्वारे आपण सदरचा गुन्हा 24 तासाच्या आत, दाखल झाल्यापासून 24 तासाच्या आत ओपन केला. त्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत, जे दोन त्या तिन्ही आरोपी हे पूर्वीच्या का ह्याच्या सदर आरोपी हे रेकॉर्डवरील असून यापूर्वी देखील पवनचक्कीमध्ये याचप्रमाणे वायर चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक सुद्धा होते. आरोपींना ताब्यात घेऊन, त्यातल्या दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली. त्यावेळेस त्यांनी वायर चोरल्याबाबतचे तपासामध्ये सांगितले. सदर वायर सगळी आपण तपासामध्ये मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये वापरलेले आल्टो व बोलेरो गाडी असा मिळून टोटल 10,83,500 रुपयेचा मुद्देमाल आपण त्यांच्याकडून जप्त केलेला आहे.